जंगलालगतच्या गावांमध्ये नागरिकांना रोजगार मिळावा यासाठी महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वतीने तेंदुपत्ता संकलन करण्याची कामे सुरू करण्यात आलेली आहे. मात्र यासाठी जंगलात जाणारे गावातील नागरिक पुरेशी व योग्य काळजी घेत नसल्याने हिंस्र प्राण्यांचे हल्ले होताना दिसत आहे. तेंदुपत्ता गोळा करण्यास जाताना नागरिकांनी काय काळजी घ्यावी जाणून घेऊया माननीय वनपरिक्षेत्र अधिकारी शिवनी श्री विनेशकुमार गलगट यांच्याकडून.
यावर्षी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील बफर क्षेत्रामध्ये तेंदूपाने गोळा करणाऱ्या दोन मजुरांचा मृत्यू झालेला आहे. तर तशा प्रकारच्या घटना घडू नये म्हणून आम्ही गावागावामध्ये बॅनर पोस्टर लावलेले आहेत, लोकांना सूचना देत आहोत आणि आम्ही स्वतः आमचा पुरा स्टाफ प्रत्येक गावातील मजुरासोबत स्वतः आम्ही हजर राहून सकाळी पहाटेला आम्ही सुद्धा चार वाजता जातो आणि त्या लोकांना अडवून ठेवतो आणि दिवस निघाल्यावर त्यांच्यासोबत जातो आणि जेव्हा पूर्ण पाने गोळा केल्यानंतर दुपारी आम्ही त्या सगळे मजूर परत आले की नाही ते शहानिशा करून त्याच्यासोबत आम्ही घरी येतो. आमचे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक आदरणीय रामगावकर सर तसेच आमचे उपसंचालक श्री पाठक साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही ही संपूर्ण कारवाई पार पाडत आहोत आणि सगळ्या लोकांना जागरूक करत आहोत. तर अशा घटना टाळण्यासाठी आम्ही लोकांना आवाहन करतो की तुम्ही भल्या पहाटे जाऊ नका जंगलात आणि ते तिथे गेल्यानंतर आपण समूहाने जावे, समूहाने पाने तोडावे. ज्या ठिकाणी आम्ही वन विभागाचे फलक लावलेले आहेत सिंहस्थ प्राण्याचा वास्तव्य आहे म्हणून, नाले आहेत, पानवटे आहेत, काही प्राण्यांच्या गुहा आहेत किंवा अतिशय दाट जंगल आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याचा स्रोत आहे असे ठिकाणी जाण्याचे टाळावे आणि पाने वेचताना काहीतरी आवाज करत राहणं गरजेचं आहे. प्राण्यांच्या काही सुगावा लागल्या सगळ्या सहकार्यांना बाहेर काढावे. आमचे जे वन विभागाचे जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना तात्काळ सूचना द्याव्या आणि सगळं सहकार्यांना घेऊन तात्काळ जंगल सोडावे. आम्ही वन विभागातर्फे प्रचार प्रसिद्धी करत आहोत, पुन्हा काही अशा घटना घडू नयेत तर त्याप्रमाणे नागरिकांनी सुद्धा आपली जबाबदारी समजून आपण या सगळ्या सूचनाचे पालन करावे आणि इतरांना सुद्धा आपल्या सहकार्यांना कळवावे आणि त्यांची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळता येते.
सावध राहूया, सतर्क राहूया आणि वन्य प्राण्यांद्वारे होणारे हल्ले टाळूया. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प बफर वनपरिक्षेत्र अधिकारी शिवनी कार्यालयाद्वारे जनहितार्थ प्रसारित.